नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. बेबी फूड रेसिपीजमध्ये आज आपण बघणार आहोत रव्याचा उत्तप्पा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 चमचे बेसन पीठ आहे बाइंडिंगसाठी, एक छोटा 2 चमचे एवढा बारीक केलेला टोमॅटो, थोडासा कांदा, कोथिंबीर, काळी मिरी पूड, मीठ, साधं मीठ, काळं मीठ, जिरे, 2 चमचे दही, छोटासा गाजर ग्रेट करून घेतला आहे आणि 2 चमचे रवा. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी रवा एका मोठ्या कटोरीमध्ये काढून घेत आहे. त्यामध्येच आपल्याला किसलेला गाजर टाकायचा आहे. त्यामध्येच कोथिंबीर, थोडासा कांदा आणि टोमॅटो आहे ते टाकून घेऊयात. काळी मिरी पूड आणि मीठ जे आहे जिरे ते टाकून घेणार आहोत. दही सगळं मिक्स करूयात. थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे बाइंडिंगसाठी, एकदम 1 टीस्पून एवढं मिक्स करूयात. थोडंसं पाणी लागणार आहे, 1-2 चमचे थोडं आपण टाकून घेऊयात. तर मग मी यामध्ये 2 चमचे पाणी टाकून घेऊन कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एका साईडला मी तवा गरम करण्यासाठी, पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये मी एक अर्धा चमचा तेल टाकून घेतलं आहे. तूप किंवा तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यामध्ये आपल्याला हा चिला टाकून घ्यायचा आहे. जाड पातळ तुम्ही तुमच्या बाळाच्या एजनुसार करू शकता. तर हा मी चिला टाकून घेतलेला आहे. थोडंसं हलकंसं तेल पसरवायचं आहे साईडनी, जर असं वाटत आहे की चिकटून बसत आहे असं, तर 1-2 मिनिट लागतील याला. तर मग एका साईडने ह्याच्या कडा लूज झाल्यानंतर आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे 2 मिनिटानंतर अशा प्रकारे. ह्या साईडने पण 2 मिनिटं व्यवस्थित भाजून घेऊयात.
तर हे दोन्ही साईडने भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. गॅस बंद करूयात, सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. फक्त व्हेजिटेबल्स भरपूर टाकलेले असल्यामुळे ते खाण्यासाठी पण बाळांना हेल्दी आहे. तिखट तुमचं बाळ जर खात असेल तर त्यानुसार तुम्ही टाकू शकता बाळाच्या वयानुसार चिमूटभर, पण त्यामध्ये मिरीपूड टाकलेली असल्यामुळे ते थोडंसं चवीला पण त्यांना चांगलं लागतं आणि तिखटपणा पण देतं. तर तुम्ही करून बघा तुमच्या बाळांसाठी आणि नक्की सांगा कसं झालं ते. एन्जॉय.